नमस्कार बालमित्रांनो, मी सौ सुनीता जयकाटम, पदवीधर प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वडगाव भांडे, तालुका दौंड. आज आपण भाषा विषयातील पाठ क्रमांक 3 तोडणी याचा भाग क्रमांक 2 पाहणार आहोत. हा पाहण्यापूर्वी काल आपण या पाठामध्ये काय काय माहिती पाहिली ते आपण पीपीटीद्वारे पाहूयात. इयत्ता 7वी मराठी, घटक क्रमांक 3, पाठ तोडणी. लेखक दत्तात्रय वीरकर यांनी लिहिलेल्या या पाठातून आपण ऊस तोडणी कामगारांचा प्रवास अनुभवत आहोत. ऊस तोडणी कामगारांच्या राहण्याच्या ह्या कोप्या, त्यांच्यासोबत आलेले हे विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षणाची असलेली अवस्था याबाबत आपण या पाठामध्ये माहिती पाहत आहोत. काल आपण शेतीच्या कामासाठी लागणारे विविध साधने, यानंतर वसंत, मीरा, शंकर आणि तारा यांची असलेली ही दोन मुलं, त्यांचा प्रवास आणि तळावरती आल्यानंतर त्यांची चाललेली कामं याबाबतची आपण माहिती पाहिली. तळावरती आल्यानंतर केलेला मुक्काम आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावरती सकाळी निघायची गडबड, ही सगळी कामं करत असताना वसंताच्या मनात शाळेत जाण्यासाठी चाललेली घालमेल, मीराला वसंताचं सापडलेलं पुस्तक आणि ते पुस्तक पाहताना वसंताच्या डोळ्यात शाळेत जाण्याची नवीन आशा त्याला गप्प बसू देत नव्हती. वडिलांकडे काकुळतीला येऊन तो शाळेत जाण्यासाठी विनंती करत होता, परंतु त्याच्यामुळे घरात येणारा पैसा, एक कमवणारा माणूस या दृष्टिकोनात वडील त्याच्याकडे पाहत असल्यामुळे त्याला शाळेत जायला परवानगी नव्हती. आज पाहूया पाठाच्या पुढील भागामध्ये आपण वसंतला शाळेत जाण्यासाठी मिळते की नाही आणि त्यासाठी त्याचे आई वडील काय प्रयत्न करतात. काल आपण हा पाठ इथपर्यंत पाहत असताना मी तुम्हाला ऊस तोडणी कामगारांबाबत 10 वाक्य माहिती मिळवा आणि लिहून आणा असं सांगितलं होतं. आजच्या पाठाला सुरुवात करण्यापूर्वी काल तुम्ही याबाबत काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केलात का? किंवा ऊस तोडणी कामगारांबाबत तुम्हाला काही माहिती मिळाली का? जर मिळाली असेल तर हात वर करा.
बर, आपल्यापैकी एक दोन वाक्य ऊस तोडणी कामगारांबाबत कोण सांगेल? बर, हरकत नाही. काल आपण ऊस तोडणी कामगार आपल्या कामाच्या निमित्ताने स्थलांतर करतात, त्याबरोबर त्यांच्या कुटुंबांचं स्थलांतर होतं आणि असंच एक कुटुंब शंकर आणि तारा आणि त्यांची दोन मुलं वसंत आणि मीरा हे कारखान्याच्या थळावर आल्यानंतर तेथे त्यांचं कोपी उभी केलेली आहे आणि कोपी उभी केल्यानंतर ऊस तोडणीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. ऊस तोडणीचं काम. बर, मालेगाव शाळा उत्तर देतीये का? हा बेटा बोल. सर प्लीज माईक ऑन करा आणि त्या विद्यार्थ्याला द्या. बोल बेटा.
ऊस. माझे नाव कृष्णा रामा राजगुरू. ऊस तोडत असतात. ऊस तोड्याच्या खोपे असतात. ऊस तोडे पशी बैलगाडी असतात.
बेटा, ऊस तोडणी कामगार एका ठिकाणी राहतात का रे?
Thank you. नंतर दुसरी
ऊसतोडी कामगारी गरीब असतात. त्यांच्या लेकरांकडे वाचायला लिहायला पैसे नसतात. त्यांना शाळेत घालण्यासाठी त्यांच्या आईवडिलांकडे फी नसते. फी जमा करण्यासाठी ते ऊसतोडीत कामाला जातात आणि त्यांच्या शाळेचे पैसे पुरवतात.
खूप छान बेटा, बोलताना थोडस फक्त माईक जवळ धरायचा. खूप छान माहिती सांगितलीस बेटा.
हो, आवाज ऐकू येतो माझा?
सर हो येतोय सर, बोला.
हा, ती म्हणते म्हणजे ऊस तोडणी कामगारांकडे पैसे नसतात, त्यामुळे ते हालाकीत शिकत असतात. हे तिनं अधोरेखित केलं की त्यांना सुद्धा शाळेत येऊन शिकायचे.
Yes
Okay, thank you.
yes sir, yes sir. हा, धन्यवाद सर. खूप छान. तुम्ही ऊसतोडणी कामगारांचं निरीक्षण केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांच्या मुलांची असलेली परिस्थिती इथे या विद्यार्थिनींनी खूप छान मांडलेली आहे. आता आपण पुढील पाठ पाहूयात. मीरा, मीरे, अगं आवर लवकर, त्या वशाला उठीव. अरे आवरा लवकर, गाड्या निघाल्यात. आईने शंकरच्या आवाजाने ताराने कालवणाला फोडणी दिली. शंकरने मीराला आवाज दिला की लवकर उरका, आपल्याला कामावर जायचं आहे. आणि वडिलांच्या ह्या आवाजामुळे त्यांच्या मीराच्या आईने ताराने काय केले, कालवणाला फोडणी दिली. सगळ्यांच्या गाड्या वाटेला लागल्या. वाटेला लागल्या म्हणजे कामावरती निघाल्या. शंकरनेही आपली गाडी जुंपली. बैलगाडीला त्याने काय केली, जोडली. तारा धुडक्यात कोयता, भाकरीचं पेंडकं आणि कालवण घेऊन गाडीत बसली. धुडकं म्हणजे ज्याच्यामध्ये आपण जेवणाच्या भाकरी बांधतो, ज्या कापडामध्ये आपण जेवण बांधतो. पूर्वीच्या काळात बघा, जेवण न्यायचं असताना, शिदोरी बांधत असताना तुम्ही आता जसे टिफिन आणता ना शाळेला, त्या पद्धतीने डबे नव्हते. आता आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या धातूंचे डबे वापरतोय. पण पूर्वीच्या काळामध्ये प्रवासाला जाताना आपण जे स्वच्छ धुतलेलं कापड असेल त्या कापडामध्ये भाकरी आणि भाजी बांधून प्रवासाला निघत असत. त्या कापडाला धुडकं असं म्हटलं जातं. मग ताराने काय केलं, धुडक्यामध्ये कोयता बांधला, भाकरीचं पेंडकं बांधलं आणि कालवण घेऊन ती गाडीत बसली. भाकरीचं पेंडकं म्हणजे काय, तर जेव्हा आपण 4 ते 5 भाकरींची चळत एकावर एक ठेवून बांधतो त्याला पेंडकं असं म्हटलं जातं. वसंत कोपी मागे खुटून बसला होता. बघा, काल आपण पाहिलं की जेव्हा मीरा घरामध्ये चिमणी लावत होती, दिवा पेटवत होती, त्यावेळेस तिला वसंताचं पुस्तक सापडलं होतं आणि ते पाहिल्यापासून वसंताच्या मनामध्ये शाळेत जाण्यासाठी हुरहुर लागली होती. पण त्याच वेळेस ऊस कापणी करताना, ऊस तोडणी करताना आपल्या वडिलांच्या अंगावरती झालेल्या जखमा पाहून तो आपल्या कामाची आपल्या कुटुंबाला गरज आहे हेही त्याला समजत होतं आणि त्यामुळे तो हट्ट करत नव्हता. कामावर जावं की शाळेत जावं या दोन गोष्टींमुळे त्याच्या मनामध्ये द्विधा अवस्था होती आणि तो आज खुटून त्या कोपीमागे बसला होता. खुटून म्हणजे रुसून. तो नाराज होता कारण त्याच्या वडिलांनी त्याला शाळेत जायचं नाही असं सांगितलं होतं. ताराने वसंतापाशी जाऊन समजूत काढली. आई वसंताजवळ गेली, त्याला समजून सांगितलं आणि त्याला गाडीत बसवलं आणि गाडी फुपाट्याच्या रस्त्याने वाटेला लागली. गाडी आता फुपाट्याच्या रस्त्याने म्हणजे कच्च्या रस्त्याने ऊस तोडणीच्या दिशेने निघाली. शंकर आणि तारा उसावर घाव घालत होते. पुन्हा एकदा ऊस तोडणीच्या थळावरती हे कुटुंब येऊन पोहोचलं होतं. पुन्हा एकदा ऊस तोडणी सुरू झालेली होती. तर मीरा आणि वसंत त्याच्या मोळ्या बांधून सडकेला आणून टाकत होते. शेतामध्ये तोडलेला ऊस त्याच्या मोळ्या तयार करून ही दोन्ही बहीण भावंड त्या मोळ्या रस्त्याच्या कडेला गाडीमध्ये भरण्यासाठी आणून टाकत होती. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंताची नजर खेळली आणि इतक्यात त्या रस्त्यावरती एक कागद पडलेला होता. त्या पडलेल्या कागदाकडे वसंताचं लक्ष गेलं. तसा वसंताने कागद उचलून हातात धरला आणि त्या कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. वसंताने जाऊन तो कागद हातात घेतला आणि त्याच्यावरचे शब्द वाचण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये संस्कृतमध्ये जे लिहिलेलं होतं त्याचा उलगडा होत नव्हता. उलगडा न होणे, न समजणे. वसंताला ते वाचता आलं पण त्याचा अर्थ त्याला समजला नाही. रस्त्यावर सापडलेल्या कागदावरचे शब्द वसंताने आईला वाचायला लावताच वसंताने काय केलं, तो कागद घेऊन तो आईकडे गेला आणि आईला काय सांगितलं, आई याच्यावर काय लिहिलंय ते बघ आणि मला काय कर ते वाचून दाखव. पोरा, मले तरी कुठं वाचाया येतंय, मपली शाळा तर दुसरीच झालीये.
आईने उत्तर दिलं, पोरा मले म्हणजे मला, पोरा मला तरी कुठे वाचायला येतं, माझी शाळा फक्त इयत्ता दुसरीपर्यंतच झालेली आहे, असं आई म्हणाली. कागदावरच्या शब्दांचा मीराकडूनच नीट उलगडा होईल याची वसंताला खात्री होती. मीरा देखील शाळेत जात होती. तिचीही शाळा ऊसतोडणीमुळे बंद झालेली होती. त्यामुळे ह्या छोट्या भावाला खात्री पटली की आपली बहीण आपल्याला ह्या शब्दांचा अर्थ सांगू शकेल, कारण मीराचंही शिक्षण कसंबसं आठवीपर्यंत झालेलं होतं. मीरा ही आठवीतून तिची शाळा आता बंद होऊन ती ऊसतोडणीसाठी आईवडिलांबरोबर आलेली होती. तो धावत जाऊन तिला म्हणाला, ताई मला सडकेवर कागद गवसला. तो पळत आपल्या बहिणीकडे मीराकडे गेला आणि तिला म्हणाला की ताई मला एक कागद गवसलाय, गवसला सापडला आहे, त्यावर काय लिहिलंय बघ, काहीच कळत नाहीये, काय लिहिलंय काय लिहिलंय ते बघ, काहीच कळत नाहीये, मला लिहिलेलं काहीच कळत नाहीये. पोराचं शिक्षण अर्धवट राहायची भीती ताराच्या मनात आल्याने तिने शंकरला बोलतं केलं. हा बहीण भावंडातला झालेला संवाद वसंत अगोदर आईकडे गेला, आईने उत्तर न दिल्यामुळे तो स्वतःच्या बहिणीकडे गेला. आई हे सगळं पाहत होती आणि आपलं मूल हे शिक्षण सोडून आपल्याबरोबर काम करतंय, यामुळे त्याचं शिक्षण काय होणार आहे, अर्धवट राहणार आहे, हे आईच्या मनामध्ये आलं आणि मग तिने आपल्या नवऱ्याला म्हणजे शंकरला बोलतं केलं. पोराचं शिक्षण तोडलं तुम्ही, कामाला हातभार लागतो, पण त्याच्या आयुष्याचं काय? आईने वसंताच्या वडिलांना विचारलं की आपला मुलगा कामाला हातभार लावतोय ही गोष्ट ठीक आहे, परंतु त्याचं शिक्षण अर्धवट राहिले, तुटलं आहे, मग त्याच्या आयुष्याचं कसं होईल? जर त्याने शिक्षण पूर्ण नाही केलं तर तो स्वतः कसा घडेल, असं आईने विचारलं. अगं होईल समद, आता कुठं गाडी जराशी रुळावर आलीये. घाव घातलेला ऊस ताराकडे देत शंकर बोलला. डोक्यावर असलेली कर्ज, घरात असलेल्या आर्थिक चणचणी या सर्व गोष्टींना वसंताच्या कामामुळे थोडी थोडी मदत होऊ लागली होती. घरात आई वडिलांबरोबर, बहिणीबरोबर आणखी एक कमवता हात वाढला होता. त्यामुळे वडील समजूत घालू लागले आईची की ह्या सर्वांच्या कामामुळे हळूहळू काय व्हायला लागले, सगळं ठीक व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे आपल्या घराची गाडी आता थोडीशी रुळावर येऊ लागलेली आहे, गाडी रुळावर येऊ लागली आहे, थोड्याशा अडचणी दूर होऊ लागलेल्या आहेत. आणि यामुळे असं सांगून की सगळ्यांनी काम केल्यामुळे घरात पैसे येतील आणि घरातल्या आर्थिक अडचणी दूर होतील असं आईची समजूत काढून पुन्हा शंकरने घाव घातलेला ऊस ताराकडे देत शंकर बोलला, तोडलेला घाव घातलेला तोडलेला ऊस, तोडलेल्या ऊसाची मोळी करून त्यांनी ताराकडे दिली.
मीरानं डोक्यावरील मोळी खाली ठेवली. मीरा वसंताच्या हातातील कागद पाहू लागली. वसंता पळत बहिणीकडे गेला होता आणि मीराला विचारत होता की ताई, ह्या कागदावर काय लिहिलंय बघ, हा कागद मला सडकेला सापडलेला आहे. मीराने तो डोक्यावरची मोळी खाली ठेवली, तो कागद हातात घेतला आणि मीरा तो कागद वाचू लागली. वसंत उत्कंठेने मीराकडे बघत होता. उत्कंठेने, अधीरतेने तो त्यांची वाट पाहत होता की आता ताई आपल्याला या शब्दांचा अर्थ काय सांगतीये. ही वळ होय, हे तर संस्कृतमधलं वाक्य आहे, तमसोमा ज्योतिर्गमय असं लिहिलंय, मीरा म्हणाली. ही वळ होय, ही ओळ होय, हे वाक्य संस्कृतमधील आहे. तमसोमा ज्योतिर्गमय असं लिहिलंय, असं लिहिलं आहे, मीरा म्हणाली. मीराने भावाला सांगितलं की या कागदाच्या चिटोऱ्यावरती संस्कृतमधले शब्द आहेत आणि तिथे तमसोमा ज्योतिर्गमय असं लिहिलेलं आहे. म्हणजे म्हणजे काय ताई? वसंताने विचारलं. वसंताने बहिणीला विचारलं की याचा अर्थ काय होतो ग ताई? तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे, मीराने सांगून टाकलं. मीराने या शब्दांचा अर्थ वसंताला सांगितला की अंधाराकडून उजेडाकडे जाणं म्हणजे तमसोमा ज्योतिर्गमय. म्हणजे ग ताई? पुन्हा वसंताने विचारलं. वसंता ह्या शब्दांचा अर्थ आपल्या बहिणीला विचारू लागला. आता तुला कसं सांगू? हे बघ वशा, तुला संस्कृतमधलं वाक्य वाचता आलं नाही म्हणजे अंधार, आणि तुला संस्कृतमधलं वाक्य आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर. आता तुला कसं सांगू? हे बघ वशा, तुला संस्कृतमधलं वाक्य वाचता आलं नाही म्हणजे अंधार, आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकलास तर. मीराचं बोलणं पुरं व्हायच्या आतच तर काय होईल? वसंताने विचारलं. बहीण आपल्या धाकट्या भावाला तमसोमा ज्योतिर्गमय या शब्दाचा अर्थ समजावून सांगू लागली. जर तू शिक्षण नाही घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये अंधार आहे, आणि जर तू पुढे शिकलास तर. तर म्हणत असताना मीरा तिथे थांबली. त्यामुळे वसंताने विचारलं, तर काय होईल ताई? तर वाचता येईल म्हणजे उजेड, म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडं, असं म्हणत मीरा माघारी फिरली. मीराने त्याला समजावून सांगितलं की अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे जर तू पुन्हा शिक्षण सुरू केलंस तर तुला या कागदावर काय लिहिलंय हे तुला वाचता येईल आणि तुझी वाटचाल पुन्हा एकदा प्रकाशाकडे सुरू होईल. अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? ताई, काही झालं तरी मी शिकणारच. त्याचं हे बोलणं ऐकून तडातडा तुटणाऱ्या उसागत वसंताचंही शिक्षण तुटत असल्याची जाणीव शंकराला झाली.
छोट्याशा भावानी बहिणीकडे तक्रार केली की दादांनीच माझं शिक्षण काय केलं आहे, बंद केलेलं आहे आणि त्यामुळे मला वाचता येत नाही आणि मी जर शाळेत नाही गेलो तर मला वाचता कसं येईल. ही तक्रार बहिणीकडे करत असताना वडील हे सगळं ऐकत होते. ज्या पद्धतीने ऊस तोडला जातो त्या पद्धतीने आपल्या लेकराचं शिक्षणही तुटत आहे हे एका वडिलांना त्याची जाणीव होत होती. बाजार असल्याने आज तोडणी बंद होती. बघा, ज्यावेळेस ऊस तोडणी कामगार कोप्यांच्या ठिकाणी राहत असतात, तळावरती कामं करत असतात, त्यावेळेस ज्या दिवशी बाजार असतो त्या दिवशी ह्या लोकांना त्यांच्या घरगुती कामांसाठी सुट्टी दिली जाते. बाजार असल्याने आज तोडणी बंद होती. आजूबाजूच्या कोप्यांवरील सारी पोरं शाळेत गेली होती आणि वसंत एकटाच कोपीबाहेर बसून काय करावं ह्या विचारात होता. तळावरची इतर मुलं कारखान्याशेजारच्या शाळेवरती जात होती, शिक्षण घेत होती आणि इकडे वसंता मात्र वडिलांबरोबर कामावर जात असल्यामुळे एकटाच कोपीच्या बाहेर बसून आता काय करत बसायचं म्हणून विचार करत होता. शेजारच्या कोपीतून दामूची बायको लक्ष्मी कालवणाच्या फोडणीचं वाटण वाटायला बाहेर आली. पाट्यावर मीठ मिरची वाटता वाटता लक्ष्मीने वसंताकडे पाहिलं. वशा, तू आज शाळेला नाही गेलास वैर? शेजारच्या दामूची बायको लक्ष्मी ही कालवणासाठी वाटण वाटत होती. तिचं लक्ष वसंताकडे गेलं आणि तिने वसंताला विचारलं की तू आज शाळेत गेला नाहीस का रे? वसंताने हातातला खडा खाली फेकत कसा जाणार म्हणून मानेला झटका देत तो कोपीत शिरला. अगोदर तर वसंता नाराज होता, शाळेत जात नव्हता आणि लक्ष्मीने हा प्रश्न विचारल्यामुळे तो आणखी नाराज झाला आणि हातातला खडा टाकून देत मी कसा जाणार असं विचारत तो पुन्हा कोपीमध्ये जाऊन बसला. अव ओ वसंताची माय असं म्हणत लक्ष्मीने ताराला साथ दिली. लक्ष्मीने वसंताच्या आईला, ताराला, अवो ओ वसंताची माई, ओ वसंताची आई, बाहेर या असा आवाज दिला. आले ओ my, आले आले म्हणत खाली वाकत कोपी बाहेर आलेल्या ताराला पाहून अव समधी लेकरं शाळेला गेली आणि तुपलं? लक्ष्मीने ताराला विचारलं की अगं समधी लेकरं सगळी मुलं शाळेत गेलेली आहेत आणि तुपलं तुझं आणि तुझं मूल घरी काय करतंय? तो वसंता शाळेत का गेलेला नाही? वाटणाची परात हातात घेत लक्ष्मी उभी राहिली आणि बाजार घेऊन आलेल्या दामू आणि शंकरकडे लक्ष्मीची नजर जाता शंकरकडे हात दाखवून, हे बघा यासनीच विचारा की का शाळेला गेला नाही म्हणून. वाटणाची परात घेऊन लक्ष्मी समोर उभी होती. ताराणी बाजार घेऊन आलेल्या शंकर आणि दामूकडे हात करत सांगितलं, हे बघा यासनीच विचारा की, यासनीच म्हणजे यांनाच विचारा का शाळेला गेला नाही म्हणून. लक्ष्मीकडे पाहत तारा उत्तरली. लक्ष्मीने शंकरकडे नजर लावून, का हो भाऊजी, आपल्या समध्यांची पोरं शाळेला जात्यात, मग याला कशापायी घरी ठेवलं? लक्ष्मीने शंकरला प्रश्न विचारला की भाऊजी, आपल्या सगळ्यांची मुलं शाळेला जातात, मग याला कशापायी घरी ठेवलं, याला कशासाठी घरी ठेवलेलं आहे? त्याला शिकायचे, त्याचं शिकायचं वय आहे तर शिकू द्या की, मोठा झाला की कामच करणार आहे. लक्ष्मी शंकरची समजूत काढू लागली की वसंताचं शिकण्याचं वय आहे, त्याला शाळेमध्ये जाऊ द्या, मोठा झाल्यावर शिक्षण पूर्ण केल्यावर तो कामच करणार आहे ना. वय वय म्या बी तेच म्हणती, हिचं बी शिकणं अर्धच राहिले. मीराच्या डोक्यावरून हात फिरवत तारानं लक्ष्मीच्या बोलण्याला साथ दिली. वसंताची आई बोलू लागली की होय, मी सुद्धा तेच सांगत आहे आणि हिचं बी म्हणजे मीराचं पण शिक्षण काय राहिलेलं आहे, अर्धच राहिलेलं आहे. असं मीराच्या डोक्यावर हात फिरवत लक्ष्मीच्या बोलण्याला तारा पण साथ देऊ लागली. तारानं स्वतःच्या शिक्षणाची आबाळ झाल्याचं म्हणत मीराच्या शिक्षणाची स्तुती केली आणि शंकरला म्हणाली, ताराणीही लहानपणापासून शिक्षण सोडून, इयत्ता दुसरीतून शिक्षण सोडून कष्ट केलेले होते. लग्नानंतर ती आपल्याही कुटुंबासाठी काम करत होती आणि आपल्या मुलीची पण अवस्था तिला पुढे दिसत होती आणि त्यामुळे आपल्या स्वतःच्या आयुष्याचं वर्णन करत आपल्या लेकीचं सुद्धा शिक्षणाची आबाळ होती, आबाळ होणे हाल होणे झाले. जी मीराच्या शिक्षणाची स्तुती केली की माझ्या मुलीने, मी दुसरीतून शाळा सोडली पण माझ्या मुलीने किमान आठवीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे आणि तिलाही या कामामुळे हे शिक्षण सोडावं लागलेलं आहे. आणि ती शंकरला म्हणाली, अव ही लक्ष्मी माय काय म्हणती तर ते तर बघा, वशाला साळाला घाला म्हणती या, थोडंसं पैक कमी मिळल, थोडंसं पैक कमी मिळल, पण आपल्यासारखा अडाणी तर नाही ना राहणार, जाऊ द्या त्यासनी साळला. आई शंकरला सांगू लागली की ही लक्ष्मी आपल्याला काय सांगती ते तरी पहा, वशाला साळत घाला म्हणतीया, वसंताला शाळेमध्ये घालायला सांगतीये, थोडंसं पैक कमी मिळल पण तो आपल्यासारखा अडाणी तर नाही ना राहणार. घरातल्या अडचणी सोडवण्यासाठी पैसे आपल्याला थोडेफार कमी मिळतील पण त्याला लिहिता वाचता येईल, तो अडाणी राहणार नाही, जाऊ द्या त्यासनी शाळेला. आणि आई तिच्या नवऱ्याला विनंती करू लागली, ह्या वसंत आणि मीराच्या वडिलांना शंकरला समजावून सांगू लागली की घरात थोडेफार पैसे कमी आले तरी हरकत नाही, पण ह्या दोन्ही लेकरांना काय करू द्या, शिकू द्या आणि शाळेमध्ये जाऊ द्या. लक्ष्मी वहिनी समद खरंय, पण शंकर बोलू लागला की तुम्ही सांगताय ते सगळं खरं आहे, पण घरात असलेल्या आर्थिक ओढाताणीमुळे शंकरला मुलांना शाळेत पाठवू वाटत नव्हतं. हातातली बाजाराची थैली ताराकडे देत शंकरने मान फिरवली. जो बाजार तो घेऊन आला होता ती थैली त्याने ताराकडे दिली आणि मान फिरवली, नाराजी व्यक्त केली. त्याला हे सगळं बोलणं आवडत नव्हतं. आता पण बिन काय बी सांगू नकोस, उद्यापासून त्याला शाळेत धाड.
सगळं बोलणं ऐकल्यावर दामूने तोंड उघडलं. आता ह्या चर्चेमध्ये दामूने सहभाग घेतला आणि दामू काय म्हणाला की पणबीण आता काही सांगू नकोस, या दोन्ही मुलांना तू उद्याच्या उद्या काय कर, शाळेमध्ये पाठव. कोपी बाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्याने वसंताला उभारी आली. उभारी येणे, धीर वाटणे की आज लक्ष्मी, दामू, आई त्याला शाळेत पाठवण्याबद्दल बोलत होती आणि त्यामुळे ह्या सगळ्यांचे बोलणं ऐकून वसंताच्या मनामध्ये आधार वाटत होता, धीर वाटत होता की मला आता शाळेत जायला मिळणार आहे. आणि तो कोपी बाहेर येऊन उभा राहिला. आता समधीच म्हणतात तर जाऊ द्या, नाही म्हणू नका, पुढला विचार करा, तारा म्हणाली. आता वसंताच्या आईनेही समजून सांगितलं की समधीच म्हणतायत, सगळीच म्हणतायत तर वसंताला शाळेमध्ये जाऊ द्या, जास्त विचार म्हणजे जास्त विचार करत बसू नका. वसंताकडे पाहत ये पोरा ये म्हणून त्याला जवळ घेत ताराने वसंताला कुरवाळलं. नाराज वसंता कोपीबाहेर उभा होता. त्याला आईने जवळ घेतलं आणि कुरवाळून सांगितलं की बाळा आतमध्ये ये. आता तुम्ही समधीच म्हणता तर म्या तरी कशाला आडवा येऊ, वसंता ये इकडं पोरा, आता तू उद्यापासून शाळेला जायचं बरं का. शेवटी वडिलांनीही मुलांना सांगितलं की सगळेच जर असं म्हणतायत तर मी पण आडेवेडे घेत नाही, उद्यापासून तू शाळेमध्ये जायचं आहे. हे बघ, पुढल्या बाजारी आपण तुझ्यासाठी पेन आणू आणि पुढच्या बाजारी म्हणजे पुढच्या आठवड्याचा पगार मिळाल्यानंतर, रोजंदारी मिळाल्यानंतर आपण तुझ्यासाठी काय करूया, शाळेचं साहित्य आणूया, पेन आणूया. वसंताला जवळ घेऊन पाठीवर हात फिरवत शंकर म्हणाला. मीराच्याही आनंदाला पारावर राहिलं नाही. शंकरने आपल्या वसंताला जवळ घेतलं, पाठीवर हात फिरवला आणि त्याला सांगितलं की आपण पुढच्या बाजारातून शाळेचं लागणारं साहित्य घेऊन येऊ. या गोष्टीमुळे वसंताच्या आणि मीराच्याही आनंदाला पारावर न उरणे म्हणजे खूप आनंद वाटणे. तिचेही डोळे पाण्याने भरले आणि आनंदाश्रूंनी तिचे डोळे भरून आले की आता आपल्या मुलांचा आपल्यासारखे हाल होणार नाहीत, आपली मुलं पण काय करतील, शिक्षण घेतील. आता मी शाळेला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. आणि ज्यावेळेस वडिलांकडून परवानगी मिळाली तेव्हा वसंताला खूप आनंद झाला आणि वसंता सगळ्या कोप्यांच्या मधून आनंदाने उड्या मारत सगळ्यांना सांगत सुटला की आता मी काय करणार आहे, शाळेत जाणार आहे. अशा पद्धतीने ऊसाची तोडणी करता करता जी वसंताच्या शिक्षणाची जी तोडणी थांबलेली होती ती बंद होऊन वसंताला पुन्हा एकदा शिक्षणाची संधी मिळाली. बघा बाळांनो, तुम्ही जेव्हा शाळेत येता तेव्हा तुमच्या परिसरामध्ये रस्त्यावरती कामं करणारे लोक असतात, त्यांच्याबरोबर आलेली स्थलांतरित झालेली मुलं, त्याचबरोबर ऊस तोडणीसाठी आलेल्या विविध टोळ्या, अशा मुलांची माहिती आपण शाळेमध्ये आपल्या शिक्षकांना देऊन अशा मुलांना शाळेत येण्यासाठी मदत करू शकतो. बालरक्षक ही महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलेली सर्व शाळांमध्ये असलेली फार मोठी संकल्पना आहे. हा शब्द तुम्ही ऐकला पण असेल की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर राहावं लागतंय किंवा काही अडचणीमुळे शिक्षण मिळत नाहीये, अशा विद्यार्थ्यांना आपण या शिक्षणामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आजच्या ह्या पाठामध्ये आपण वसंत आणि मीरा यांचं थांबलेलं शिक्षण म्हणजे ऊसतोडणी कामगारांच्या आयुष्यातील जी फरफट आहे, त्याचबरोबर आर्थिक समस्या आहेत, त्यामुळे मुलांनाही जी कामं करावी लागत आहेत, त्यामुळे शिक्षणापासून त्यांना वंचित राहावं लागतंय. मग यासाठी त्यांच्या स्थळावरील दुसऱ्या कुटुंबाने समजावून सांगितल्यानंतर या शंकरच्या कुटुंबाने पुन्हा आपल्या मुलांना शाळेत घातलेलं आहे. म्हणजेच फक्त शब्दांच्या मदतीनेही एखाद्याची समस्या सोडवली जाऊ शकते. तुम्ही सुद्धा बाळांनो, जी मुलं अशी आहेत की शाळेमध्ये जाऊ शकत नाहीत, यांची माहिती जर आपल्या शिक्षकांना दिली तर आपण नक्कीच अशा विद्यार्थ्यांची मदत करू शकतो. आज तुम्ही या तोडणी पाठाच्या खाली असलेले स्वाध्याय काय करायचा आहे, सोडवायचा आहे. त्याचबरोबर या पाठामध्ये आज आपण एक वेगळी बोली अभ्यासली. आत्ता तुम्ही आम्ही ज्या भाषेमध्ये बोलत आहोत या पाठामध्ये आपण पाचुंदा, तुम्हासनी, मले असे वेगवेगळे ग्रामीण शब्द अनुभवले. जसं जसं आपण वेगवेगळ्या गावांमध्ये प्रवास करतो तसं तसा बोलीभाषेमध्ये फरक पडत जातो. या पाठाच्या शेवटी ऐरणी भाषा दिलेली आहे. तर आपण आज घरी गेल्यानंतर ह्या ऐरणी जो दिलेला परिच्छेद आहे तो वाचनाचा सराव करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यातील कोणकोणते शब्द समजतायत ते जाणून घ्यायचे आहेत. जे शब्द तुम्हाला समजणार नाहीत ते शिक्षकांच्या मदतीने आपण काय करायचे, जाणून घ्यायचे आहेत. आणि हा स्वाध्याय तुम्ही उद्या येताना पूर्ण करून यायचा आहे. धन्यवाद.